कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील 90.4 green FMच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतोय. आज आपण बेडग येथील प्रगतशील शेतकरी श्रीधर उदगावे साहेब यांच्याशी गप्पा मारणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आहेत आणि शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी नेहमी झगडत असतात. शेतकऱ्यांना दोन पैसे फायदा व्हावा यासाठी प्रसंगी आंदोलनात सुद्धा त्यांनी सहभाग घेतलेला आहे. त्यांच्याकडून आपण आज त्यांच्या शेतीबद्दलचं रहस्य काय आहे आणि शेतीची सध्याची परिस्थिती काय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
उदगावे साहेब, सर्वप्रथम तुम्ही आमच्या शेतकरी बंधूंना सांगा की तुम्ही किती वर्षापासून शेती करताय आणि आपली शेती किती आहे?
गेली 20 वर्षापासून मी 8 एकर शेती करतो आहे.
हं, हं, हं.
ऊस आणि द्राक्षबाग ही माझी दोन मुख्य पिकं आहेत.
ऊस किती आहे आणि द्राक्षे किती आहे?
ऊस 5 एकर आहे, 2 एकर द्राक्ष आहे.
बरं. सध्याची जर कंडिशन बघितली की द्राक्ष लोक काढत आहेत आणि तशाच तेवढ्याच पद्धतीने द्राक्ष वाढत पण आहेत. तुमच्याकडे आता कोणती व्हरायटी आहे द्राक्षाची?
आत्ता माझ्याकडं आधी थॉम्सन, सोनाका, माणिक चमन ह्या सगळ्या जाती होत्या, पण त्या सगळ्या जाती कमी करून फक्त मी थॉम्सन व्हरायटी एकच 2 एकर बाग ठेवलेली आहे.
हं, हं,
जेणेकरून गेल्या 2017पासून जर बघितलं तर औषधांचा वाढता खर्च, कामगारांचा वाढता पगार आणि एकूण उत्पादन खर्च वाढल्यामुळं द्राक्ष शेतीत धोक्यात आल्यामुळे मी 5 एकर द्राक्ष कमी केलेले आहे आणि आता फक्त 2 एकर द्राक्ष ठेवले आहे.
हं, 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 हं. ओके. उदगावे साहेब, तसं जर बघितलं तर आपल्याला बऱ्यापैकी शेती परवडते असं म्हटलं तर ऊसच शेतकरी आपल्याला आपल्या परवडतो. पूर्वी ऊसाला दर कमी मिळायचा, मात्र शेतकऱ्यांना एक चांगलं हमीभावाने एक चांगल्या हक्काचे पैसे मिळतात. मग तुमचा ऊस किती आहे?
ऊस माझा 5 एकर आहे. मी ह्याच वर्षी पहिल्यांदा ऊस लावला आहे, कारण याच्या आधी द्राक्ष परवडून ऊस लावला, पण ऊस खरंच उत्पादन चांगलं आहे ऊसाचं.
हं, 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 हं,
त्यांनी एवढी मोठी आंदोलनं करून शेतकऱ्यांच्या हितासाठी एवढा अतोनात झटून त्यांनी शेतकऱ्यांना चांगलं केलेलं आहे.
हं, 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 हं.
आणि आज जे शेतकऱ्यांना दिवस आहेत,
ऊस साहेब लावत असताना ऊसाला नेमकी जमीन कोणत्या प्रकारची हवी?
जमीन बघायला मध्यमवर्गीय जमीनसुद्धा चालू शकते, फक्त पाण्याचा योग्य वापर, खताचा डोस ह्या वेळेवर जर करत गेले तर ऊस उत्पादन चांगलं होतं आहे.
हं, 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 हं. ओके. आता तुमची जी शेती आहे ती कोणत्या प्रकारची आहे?
मध्यम स्वरूपाचे आहे, काळे अधिक माळ असं मिक्स आहे, पण चांगले आहे.
हं, हं. ओके. 8 एकर शेतीला पाणी हे सर्वात महत्त्वाचं. पाण्याचा स्रोत तुमच्याकडे काय आहे म्हणजे?
विहीर आहे माझ्याकडं आणि कॅनॉल पण माझ्या हातीतून गेलेला आहे जमिनीतून, त्यामुळे कॅनॉल आल्यानंतर विहिरीला पण पाणी वाढतं आहे, त्यामुळे पाण्याची गरज अडचण नाही आहे, चांगले आहे.
हं, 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 हं. ओके. आता ऊस जे लावलेला आहे तो कोणत्या व्हरायटीचा आहे?
13374 नवीन व्हरायटी आहे, तो माझा 10 महिन्यात 55 टनानं ॲव्हरेज पडला आहे,
हं. म्हणजे 13374 ही व्हरायटी आपल्याकडे अजून कुठे नाही. मग तुम्ही पहिल्यांदा लावला आहे, कसं वाटतंय व्हरायटी?
कुठं नाही आहे. सध्या माझं पहिलं आता लावून गेलेलं, आता खोडं पण चांगलं आलं आहे, एकंदरीत चांगलं वाटतं आहे.
हं.
ॲव्हरेज कसा आहे? म्हणजे गुंठ्यावर जर तसं काढला तर बाकी 86032 आपल्याकडे प्रामुख्याने लावला जातो, मात्र तुम्ही आता नवीन व्हरायटी लावलाय, कसा ॲव्हरेज वाटतं ह्या दोन्हीच्या तुलना केली तर?
हो हो. 10 महिन्यात 55 टन ॲव्हरेज म्हणल्यावर हे बरंच आहे.
हं.
साधारण जर 12 महिने झाले तर 60-65 टनानं ॲव्हरेज हे पडू शकते.
तर हं.
त्यामुळं ॲव्हरेज चांगलं वाटतं मला.
बियाणं उदगावे साहेब ते मग कुठून घेतलं? कारण या अगोदर कोणी व्हरायटी लावली नाही, तुम्ही सुरुवात केली म्हणजे तुम्हीच प्रथम आहात.
हो हो.
ते बियाणं कुठून घेतलं?
नाही, मी प्रथम म्हणण्यापेक्षा बेडगमधील ते आहेत सुनील जाधव, त्यांनी कर्नाटकातून ती बी आणलेल्या होत्या.
हं. हं. हं.
त्यांचा ऊस मी बघितला, ते मला बी आवडला आणि ते घेतला आणि म्हणून मी लावला आहे.
हं. मग तुम्ही बियाणं लावलं का रोपं लावली साहेब?
बियाण्यात लावला आहे.
हं.
त्यांच्यातून ऊस तोडून आणला आणि कांड्यानं कांडी लावून केली.
हं. हं, हं. कसा वाटतो ऊस? म्हणजे 86032 जर तुलना केली आणि बाकी अगोदर आपल्याकडे 8011 होता, कमी पाण्याचा, म्हणजे पाणी नसलं तरी पण 8011ला चालायचं. त्यानंतर 86032 कारखान्याने म्हणजे चांगली मान्यता दिली आणि सगळ्यांनी 86032 आहे. हा ऊस आणि ह्या ऊसामध्ये तुलना काय आहे?
वाढीला चांगला आहे, वजनाला चांगला आहे, साईज पण चांगला होते ऊसाचं आणि एवढा खताचा डोस लागते असं वाटत नाही मला.
हं. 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 हं, हं. बरोबर.
कारण कमी खर्चात पण ऊसाची संख्या चांगली आहे.
हां. त्या ऊसाला नवीन व्हरायटीला काही कूस वगैरे आहे का?
काही नाही, क्लीन आहे, एकदम क्लिअर आहे.
हां. बरं, बरं.
काय कूस वगैरे काही नाही आहे.
हं.
वाढ पण चांगली आहे, उंच जाते ऊस आणि पडत नाही.
ओके. उदगावे साहेब, मग या नवीन व्हरायटीला सुरुवातीला जर पूर्वमशागत हवी ती कशा पद्धतीने हवी? पूर्वमशागत कशी करून घ्यावी?
पूर्व मशागत नांगरट उभी आडवी, शेणखताचा वापर.
हं. हं.
आमची द्राक्षबाग होती त्यामध्ये, त्यामुळे खताचा ऑलरेडी त्यात अंश होता भरपूर, त्यामुळे ते मला सोप्यात गेले पहिला.
हं. हं. हं, हं.
पण शेणखताचा वापर जास्तीत जास्त करावा.
ओके. उदगावे साहेब, तुमची लावण होती ती आडसाली होती का आपले रुटीनमधले नोव्हेंबर डिसेंबरची लावण होती?
एप्रिलची लावण होती माझी, एप्रिल एंडला लावण केली होती, पण चांगलं झालं, बसलं.
एप्रिलची. हं. कारखाना नेण्यासाठी काय त्रास होतो का त्या ऊसाला?
नाही, मला तरी नाही झाला, नाही झाला.
हां. कोणत्या कारखान्याला घालला तुम्ही?
पंचगंगा कोल्हापूर.
बरं. आता मला सांगा की ज्या वेळेला ऊस लावताय त्यानंतर त्याला भेसळ डोस महत्त्वाचा आहे. रासायनिक खताचा वापर किती केला होता या ऊसासाठी नवीन व्हरायटीला?
एक दोनच डोस दिलेले भरणीच्या वेळेला आणि पहिला लावून केल्यानंतर एक महिन्याभरात तेवढं MOP, DAP, ammonium sulphate.
हं. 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 बागेचं रान असल्यामुळे तुम्हाला जास्त शेणखताची पण काही गरज लागलेली नसणार आहे.
गरज लागली.
पाण्याचं कसं आहे, म्हणजे आता 8602 थोडं पाणी कमी असलं तरी पण चालतं, तसं ह्या नवीन व्हरायटीला 13074ला पाणी कसं लागतं?
पाणी बऱ्यापैकी लागते. ऊस पीक म्हणलं तर कमी पाण्यावर येणारं ऊस पीक नाही आहे.
हं. हं.
ऊसाला पाणी जास्त लागते आणि जेवढं पाणी वेळेवर चांगलं देईल त्यामुळे ऊसाचं गुणवत्ता वाढते आणि टनेजमध्ये पण फरक पडतो.
हं. ओके. तुम्ही उदगाव साहेब ड्रिपद्वारे केला होता का पाटपाण्यावर होतं ते?
सुरुवातीला पाटावर होतं, परत मी ड्रीप केले, ड्रीपवर पण चालू आहे, पाटावर पण देतो आहे.
हं. हं. साधारण साहेब कांड्या किती झाल्या होत्या? म्हणजे आपल्या ज्यावेळेला कारखान्याला तुमचा ऊस गेला त्यावेळेला कांड्या किती होत्या एकंदरीत?
22 ते 24 कांड्या झाल्या होत्या.
हं.
आणि जर जाडीला म्हटला तर कसा, म्हणजे वजन एका याचं साधारण धरला तर मनगटासारखं होतं, म्हणजे खूप चांगली व्हरायटी आहे.
आपल्या मनगटासारखं मनगटासारखं झालं. चांगली आहे, चांगली चांगली व्हरायटी आहे.
हां
आणि आता खोडं पण इतकं सुंदर आलं आहे, तर एक महिन्यात आता माझा ऊस कमरे एवढा आहे.
हां. अरे बापरे, म्हणजे खूप चांगला आला.
ऊस तुटल्यानंतर एक महिन्यानंतर अगदी गुडघ्याच्या वर कमरेपर्यंत आला आहे.
ऊस तुटल्यानंतर. हां हां हां, म्हणजे खूप चांगला आलेला.
आता भरणीला आला आहे, 1.5 महिन्यात भरणीला आला.
हां हां हां. ज्यावेळेला पहिल्यांदा भरणी केला त्यावेळेला भेसळ डोसामध्ये काय काय घातलं होतं तुम्ही? शेणखताचं प्रमाण जास्त होतं ना?
हो, शेणखत जास्त प्रमाणात होतं.
हं,
भेसळ डोसमध्ये थोडंसं म्हणजे रासायनिक खताचा वापर केला होता, DAP, MOP, पोटॅश वगैरे असं एवढं टाकलेलं.
हं, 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 हं. हां. औषध फवारणी काय, ऊस आता ऊस लावला तर जरा थोडंसं कीड आल्या, त्यावेळेला तुम्हाला नवीन व्हरायटी लावला तर औषध फवारणी काय करावी लागली का, कीड आलती का?
हो, शेंडाळीसारखी ज्याला हे झाले होते त्यावेळी मी ड्रोननं फवारणी केली होती.
हं. ड्रोन.
ड्रोननं कीटकनाशक आणि GA हे दोन्ही फवारणी केली होती.
हं. साहेब, अत्याधुनिक यंत्रणाचा वापर करताय, खूप चांगली गोष्ट आहे. ड्रोननं तुम्ही फवारणी केला, औषधाचं प्रमाण कमी लागतं का?
हो, एकरी एकरी प्रमाण असते ते, एकरी प्रमाण फवारल्यामुळे कमी लागते आणि सगळीकडे एकसारखं लागल्यामुळे ड्रोननं माझं ते त्याचा रिपोर्ट चांगला आला रिझल्ट.
हं. हां. हं. बरोबर. साहेब, शेवटचा प्रश्न, आपण शेती करत आहात, शेतामध्ये तुम्ही सध्या शेती तुम्ही एकटं करताय, घरचे सदस्य कशा पद्धतीने शेतामध्ये सहकार्य राहतात?
मी आणि माझा भाऊ दोघंही शेती बघतोय.
हं, हं,
जास्त माझ्यापेक्षा भाऊ शेतीकडे जास्त असतो आहे, तो शेती सगळं नियोजन बघतोय, मी हॉटेलचं बघतो आहे.
हं, हं. हॉटेलचं बघताय.
हो, माझं हॉटेल आहे मिरज बेडग रोडला सुवर्ण हॉटेल म्हणून शुद्ध शाकाहारी हॉटेल आहे.
हां. हं, हं.
त्या हॉटेल पण मी चालवतो आहे.
ओके.
दिवसभर भाऊ माझा शेती बघून संध्याकाळी मला हॉटेलमध्ये पण मदत करतात.
मदत करतोय. ओके.
हो.
उदगावे साहेब, शेती करत असताना आता नवीन रिस्क घेण्यापेक्षा ऊस बरा. तुम्ही आता नवीन आमचे जे शेतकरी आहेत, ऊस लावणार आहेत, त्यांना तुम्ही तुमचा अनुभव म्हणून काय एक दोन गोष्टी सांगाल?
माझा अनुभव म्हणण्यापेक्षा शेतीबरोबर शेतीला जोडधंदा एक काहीतरी या युवा पिढीने निवडावा.
हं, हं, हं,
नुसता शेतीवर अवलंबून न न राहता एखादा साईड बिझनेस किंवा काहीही करा, पण बिझनेसमध्ये पण थोडं उतरावं.
हं, हं, हं,
शेती कारण कसं झाल्या की परमनंट नाही आहे, 100% हमी देता येत नाही की बाबा माझं एवढं पीक जाईल, माझं एवढं ऊस टन जाईल, माझं एवढं पैसे येतील, नो गॅरंटी आहे.
हं, हं. हां, हां. हं,
त्यामुळे थोडंसं शेती चांगली कराच, पण त्यावर थोडासा कसला का असणार छोटा जोडधंदा करा.
हं. जोडधंदा असावा. ओके. तर शेतकरी बंधूंनो, हे होते बेडग येथील प्रगतशील शेतकरी श्रीधर उदगावे साहेब, ज्यांच्याशी आपण ऊस पिकाबद्दल नवीन व्हरायटीबद्दल गप्पा मारल्या. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे.
माझा मोबाईल नंबर आहे 9326440330.
हं. ओके. ते सध्या हॉटेल व्यावसायिकसुद्धा आहेत आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेत ते सक्रिय कार्यकर्ते आहेत आणि एक शेतकऱ्यांसाठी तळमळ असणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. आपणास काय मार्गदर्शन हवं असेल तर आपण त्या नंबरवरती कॉल करू शकता. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.